shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवनाथ पारायण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये parayan काळामध्ये नवनाथ महाराजांचं वास्तव्य असतं. अशा घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अनारोग्य कधीच राहत नाही. त्याचप्रमाणे करणीबाधा, संबंधबाधा, भूतबाधा, शत्रुपीडा अशा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि म्हणूनच निज श्रावण 17 ऑगस्ट रोजी सुरू होत आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करेल, आपल्या जीवनात आपण एकदा तरी नवनाथ महाराजांचं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं parayan अवश्य करावं. जर आपल्या मनात आलं नवनाथ पारायण करावं तर आपण अवश्य करा. असं समजायचं की नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळेस कोणतीही भीती शंका मनात ठेवू नका. नियमांची अजिबात चिंता करू नका. ज्या ठिकाणी इच्छा असते तेथे मार्ग सापडतो. मनात जर आलं असेल नवनाथ पारायण अवश्य करा. नवनाथ पारायण कसं करावं, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे parayan करावं का, पूजा मांडणी कशी करावी, उद्यापन कसं करावं, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आमच्या माताभगिनींना पडतो की नवनाथ पारायण महिलांनी करावं का? अवश्य करावं. नाथपंथामध्ये पुरुष किंवा स्त्री असा कोणताही भेदभाव मानला जात नाही. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्यानं अवश्य नवनाथ महाराजांचं parayan करावं. फक्त स्वच्छता, शुचिर्भूतता आणि काही महत्त्वाचे नियम पाळून, म्हणजेच आपली जी मासिक अडचण असते त्यावेळेला मात्र आपण हे parayan करू नका. वाचन सुरू असताना जर आपल्याला मासिक अडचण आली तर आपण वाचन त्या ठिकाणीच थांबवावं. घरातील इतर व्यक्तींकडून आपण हे वाचन करून घ्यायचं. गोमूत्राचा घरामध्ये जास्तीत जास्त वापर करायचा. आपल्यापैकी बरेच जण नवनाथ पारायण यासाठी करत नाही कारण त्यांच्या मनात भीती असते, शंका असते की खूप नियम पाळावे लागतात. तर असं काही नाही, आपण फक्त मनात एकदा दृढ निश्चय करा की आपल्याला नवनाथ पारायण करायचं आहे, बाकी सर्व काही सोपे होऊन जाईल. काही महत्त्वाचे नियम मी आपल्याला सांगेल. ब्रह्मचर्य आपल्याला parayan काळात पाळायचं आहे. दुसरा महत्त्वाचा नियम, मांसाहार घरात करायचा नाही, मांस घरात शिजवायचं पण नाही, कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा. खाण्यापिण्याचे अत्यंत साधे नियम आहेत. आपण दूध पोळी खाऊ शकता, पोळी भाजी खाऊ शकता, परान्न मात्र वर्ज्य करायचं. दुसऱ्याच्या घरातलं पाणीसुद्धा प्यायचं नाही. उपवास करायची अजिबात गरज नाही. रात्री झोपताना चटई किंवा घोंगडीवर झोपावं. आपलं रोजचं वाचन झालं की पोथी स्वच्छ कापडामध्ये गुंडाळून ठेवावी, तिच्यावरती एक फूल व्हायचं. parayan होईपर्यंत नवनाथ महाराजांची पोथी आहे ती हलवायची नाही. रोज आपलं वाचन सुरू असताना कपाळाला, कंठाला, छातीला, पोटाला भस्म लावायचं. सर्वात महत्त्वाचा नियम, parayan काळामध्ये कोणाशीही भांडू नका, कोणाविषयी राग, द्वेष, मत्सर मनामध्ये ठेवू नका. parayan काळामध्ये सकाळ संध्याकाळ आपण घरामध्ये जे काही बनवता त्याचाच नैवेद्य नवनाथ महाराजांना दाखवायचा. रोज आपलं वाचन झाल्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये गणपती बाप्पाची आरती, गुरुदेव दत्तांची आरती, स्वामींची आरती, नवनाथांची आरती करावी. गोमूत्राचा वापर parayan काळात जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये करायचा. देवघराजवळ तसंच संपूर्ण घरात रोज गोमूत्र शिंपडावं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र टाका. गाय, कुत्रा यांना रोज आपण घास द्या. त्याचप्रमाणे एखादा भिक्षेकरी, भिकारी जर आपल्या दारात आला त्याला आपण अन्नदान करावं, त्याला तृप्त करावं. कारण नवनाथ महाराज parayan काळात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. parayan करत असताना संकल्पयुक्त parayan करा. म्हणजेच parayan सुरू करताना आपण जी पूजा मांडणी करणार आहोत त्याच वेळेला पूजेचा संकल्प करत असतो. नवनाथ महाराजांचं parayan मी या कारणासाठी करत आहे, अशा पद्धतीनं करत आहे, असा संकल्प करूनच आपण पारायणाला सुरुवात करावी. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या शाबरी मंत्राचं parayan काळात तसंच दररोज शक्य होईल तितकं पठण करावं. आपलं प्रत्येक कार्य सिद्धीला नेणारा हा महामंत्र आहे. शरीरानं तसंच मनानं स्वच्छ, निर्मळ, शुचिर्भूत राहावं. नवनाथ महाराजांच्या चरणी श्रद्धा ठेवावी, लीन राहावं, म्हणजे आपलं parayan सफल होईल. नवनाथ पारायण कसं करावं? parayan एकूण 4 पद्धतीने आपण करू शकता. पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे चक्री पद्धत. रोज एक अध्याय याप्रमाणे 40 दिवसात रोज एक अध्याय असे 40 अध्याय पूर्ण करायचे. दुसरी जी पद्धत आहे 7 दिवसीय parayan. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 6, दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18, चौथ्या दिवशी 19 ते 24, पाचव्या दिवशी 25 ते 30, सहाव्या दिवशी 31 ते 36, सातव्या दिवशी 37 ते 40 अशा पद्धतीनं अध्यायाचं वाचन करावं. सातव्या दिवशी आपण समाप्ती करावी. त्यानंतर जे प्रचलित प्रथा आहे, श्रावण महिन्यामध्ये 9 दिवसीय नवनाथ पारायण केले जातं. यामध्ये पहिल्या दिवशी 6, दुसऱ्या दिवशी 5, तिसऱ्या दिवशी 5, चौथ्या दिवशी 5, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 5, सातव्या दिवशी 4, आठव्या दिवशी 3 आणि नवव्या दिवशी 2 अध्याय वाचावे. नवव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी समाप्ती करावी, उद्यापन करावं. या व्यतिरिक्त श्रावण महिन्यामध्ये आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील कोणताही एक अध्याय, 5वा अध्याय असेल, 10वा असेल किंवा 40वा अध्याय ज्याला कल्पतरू असं म्हटलं जातं, कोणताही अध्याय 40 दिवस रोज एकदा याप्रमाणे आपण वाचू शकता. संकल्प करून किंवा संकल्प न करता देखील आपण कोणत्याही अध्यायाचं वाचन नित्य नियमाने रोज एक वेळा करू शकता किंवा 3 दिवसीय parayan देखील आपण करू शकता. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 13 अध्याय, दुसऱ्या दिवशी 14 ते 26 आणि तिसऱ्या दिवशी 27 ते 40 अशा पद्धतीनं आपण वाचन करायचं. शेवटच्या दिवशी समाप्ती करायची. आता आपण बघूया नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची. या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, शुचिर्भूत व्हा, संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, देवपूजा करून घ्यायची. आपल्या घरातील आपल्या आईवडिलांची, वडीलधाऱ्या माणसांचं दर्शन घ्यायचं. देवघराजवळची जागा स्वच्छ करायची. त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडा. एक चौरंग मांडावा. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरावं. त्यावरती नवनाथ महाराजांचा जर फोटो आपल्या घरात असेल तो फोटो मांडा. फोटो नसल्यास स्वामींचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा. सर्वात प्रथम आपण दिव्याच्या पूजनानं कुठल्याही पूजेची सुरुवात करतो, कारण अग्नी साक्षी असल्याशिवाय पूजेला पूर्णत्व येत नाही. म्हणून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, दिव्याची पूजन करायचं, त्याला फूल व्हायचं. त्यानंतर कलश मांडणी. एका तांब्याच्या कलशामध्ये एक सुपारी, नाणं, हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या. तसंच त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं. 5 विड्याची पानं त्यावरती ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती कुंकवानं हळदीनं उभ्या 5 रेषा काढायच्या. नारळावरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं. या कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. कलश मांडणी झाल्यानंतर कलशाशेजारी जोड पानावरती एक सुपारी, नाणं, हळकुंड, बदाम ठेवावा. हे सर्व झाल्यावर आपल्याला माहितीच आहे की गणपती पूजनानं कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करत असतो आणि म्हणूनच देवघरातील गणपतीची जी मूर्ती असते ती तामणामध्ये घ्या. तिला शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं. गणपती अथर्व शीर्ष पठन करून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. गणपती पूजन झाल्यानंतर आपल्या घरात स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल, या मूर्त्यांना देखील तामणामध्ये घ्यायचं, पुरुष सुक्ताने अभिषेक करायचा. आणि स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल यांची देखील चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्या ठिकाणी स्थापना करायची. त्यांना गंधाक्षता, फुलं व्हायची. दत्त महाराजांना, स्वामींना भस्म लावावे, तुळशीपत्र व्हावं. आता आपण नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करणार आहोत. त्यासाठी आपण नवनाथांचं प्रतीक म्हणून 9 सुपाऱ्या घेणार आहोत. 9 सुपाऱ्या घ्यायच्या. प्रत्येक सुपारी तामणामध्ये ठेवायची आणि या सुपारीला स्नान घालायचं. पहिल्यांदा शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर चौरंगावरती 9 ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवा. 9 ठिकाणी आपण जे तांदूळ मांडले आहेत प्रत्येक ठिकाणी एक एक नाणं ठेवावं आणि तामणामध्ये घेतलेली जी सुपारी आहे तिला स्नान घालून ही सुपारी त्या नाण्यावरती ठेवायची. सुपारीला गंधाक्षता, फूल व्हायचं, बेलपत्र व्हायचं आणि म्हणायचं ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. अशी आपल्याला प्रत्येक सुपारीची स्थापना आणि पूजा करायची आहे. आणि प्रत्येक वेळी नवनाथांचा मंत्र म्हणायचा, म्हणजे नवनाथांची आपण स्थापना करणार आहोत. दुसऱ्या सुपारीच्या वेळेस ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी मांडताना ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथ्या सुपारीच्या वेळेस ओम श्री चैतन्य जालिंद्रनाथाय नमः. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिपनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः. आणि नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
अशा पद्धतीनं नवनाथांचे 9 मंत्र म्हणून त्यांचं प्रतिकात्मक पूजन आणि स्थापना आपण पूजेच्या ठिकाणी करणार आहोत. यानंतर चौरंगाच्या समोर दुसरा एक पाट ठेवावा. या पाटावरती देखील स्वच्छ वस्त्र अंथरावं. त्यावरती नवनाथ भक्तिसार आपला जो ग्रंथ आहे तो ग्रंथ ठेवावा. पोथीची पूजा करायची. पोथीला देखील हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आणि अखंड दिवा प्रज्वलित करायचा. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर parayan काळात काळजी घ्यायची की हा दिवा विझणार नाही. वाऱ्याने अथवा कुठल्याही कारणाने चुकून जर दिवा विझलाच, कुठलीही शंका मनात आणू नका. नवनाथांची क्षमा मागायची आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो या सर्व फोटोंची देखील गंधाक्षता, फुलं, भस्म लावून पूजा करायची, त्यांना हार घालायचा. parayan काळात आपल्याला जर शक्य झालं तर रोज नवनाथ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी हार घालावा. parayan करत असताना एक आपल्यासाठी आणि आणखी एक आसन त्या ठिकाणी मांडावं. या आसनावरती स्वतः नवनाथ महाराज येऊन बसतात आणि आपलं parayan ऐकतात. अशी मनामध्ये श्रद्धा ठेवून आपण हे parayan करावं. वाचन करताना आपलं तोंड पूर्वेकडे असावं आणि नवनाथांसाठी जे आसन असणार आहे त्यांचं तोंड दक्षिणेकडे नसावं याची काळजी घ्यावी. अशा पद्धतीनं ही पूजा झाल्यानंतर आता आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल घ्या आणि नवनाथ महाराजांचं मनोमन स्मरण करा. आपली जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण हे parayan करत असाल ती इच्छा बोलून दाखवायची आणि आपण कोणत्या पद्धतीने हे parayan करणार आहात, 7 दिवसांचं किंवा 9 दिवसांचं, ते पण बोलून दाखवायचं आणि ही parayan सेवा माझ्याकडून आपण करून घ्यावी अशी नवनाथ महाराजांना विनंती करायची आणि आपल्या हातामधलं पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. संकल्प झाल्यानंतर आपलं वाचन सुरू करायचं. रोज वाचन संपल्यानंतर आपण आरती करायची. ज्या दिवशी आपल्या पारायणाची समाप्ती असेल, 7व्या दिवशी, 9व्या दिवशी, त्या दिवशी उद्यापन करायचं. उद्यापन कसं करावं? या दिवशी महानैवेद्य दाखवायचा असतो. यामध्ये नवनाथ महाराजांचे आवडते पदार्थ उडदाचे वडे, खीर, पुरणपोळी, वरण भात, मुगाची खिचडी याचा समावेश असावा. या दिवशी आपल्याला एकूण 5 नैवेद्य दाखवायचे आहेत. एक कुलदेवतेसाठी, दुसरा नवनाथांसाठी, दत्त महाराजांसाठी, आपल्या घरातील देवांसाठी एक नैवेद्य आणि गायीसाठी पान. हे सर्व नैवेद्य आपली पूजा आरती झाल्यानंतर घरामध्येच हे नैवेद्य खायचे, बाहेर कुणाला द्यायचे नाही. या दिवशी आपल्याला शक्य झालं 9 बालक, ज्यांना नवनाथांचं रूप मानलं जातं, असे 9 बालक जेवू घाला. जमलं तर सव्वासनं जेवू घाला किंवा मेहून जेवू घाला. यापैकी काहीच शक्य नाही झालं, या दिवशी शक्य होईल तेवढं अन्नदान करा. एखादा भिकारी असेल, याचक असेल, त्याला जेवण देऊन तृप्त करा. कारण नवनाथ महाराज या दिवशी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येऊन आपला हा नैवेद्य ग्रहण करतात. त्यामुळं दारावर जर एखादा याचक आला तर त्याला विमुख पाठवू नका, त्याला अन्नदान करा. अशा पद्धतीनं उद्यापनाच्या दिवशी नैवेद्य झाल्यानंतर आरती करावी. आरती करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पाची, नवनाथांची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती करावी.
उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजा मांडणीवरती हळद कुंकू अक्षता व्हायच्या. नवनाथ महाराजांचं हात जोडून स्मरण करायचं. parayan काळात माझ्याकडून काही राहून गेलं असेल, काही चुकी झाली असेल तर मला क्षमा करा अशी महाराजांना विनंती करायची. पोथी व्यवस्थित स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवून द्यावी. कलशातील पाणी आपल्या घरामध्ये शिंपडावं. नारळ जो असतो तो फोडून त्याचा प्रसाद करावा. पूजेमध्ये आपण जी नाणी वापरली आहेत ती आपण आपल्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये ठेवून द्या. बाकी जे काही पूजा साहित्य असेल त्याचं विसर्जन करावं. तर अशा पद्धतीनं नवनाथ महाराजांचं हे नवनाथ भक्तिसार पारायण येत्या श्रावण महिन्यात आपण सर्वांनी अवश्य करा. नवनाथ महाराज आपल्या घरात आल्यानं मंगल दिवस येणार, आपली सर्व दुःख दारिद्र्य दूर होणार अशी श्रद्धा मनामध्ये ठेवून हे parayan आपण अवश्य करा. अनुभव आपल्याला अवश्य येईल. आपले अनुभव किंवा या पारायणाविषयी काही शंका असतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो आदेश shri swami samarth लिहायला विसरू नका. नवनाथ महाराज नक्कीच आपल्याकडून ही parayan सेवा पूर्ण करून घेतील. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश.